नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, Farmer ID number मिळायला सुरुवात झालेली आहे आणि जर तुमचा Farmer ID मिळालेला नसेल तर तो कसा चेक करायचा किंवा तुमच्या फार्मर IDचं स्टेटस नेमकं काय आहे ते कसं बघायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊयात. तत्पूर्वी आपण शासन निर्णय GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण योजनांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, केंद्र व राज्य सरकारच्या कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच Farmer ID यापुढे बंधनकारक केलेला आहे. यासाठी ॲग्रीस्टॅक या योजनेत नाव नोंदणी करणे शेतकऱ्यांना अनिवार्य असून गेल्या नोव्हेंबर महिन्यापासून या योजनेची सुरुवात झालेली आहे. तर आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना आधार क्रमांक, पॅन कार्डप्रमाणेच Farmer ID number म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला असून शेतकऱ्यांचे आधार क्रमांक, बँकेचे खाते नंबर आणि शेतीची सर्व माहिती एकत्रित असावी या योजनेचा हा उद्देश असून ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या अगदी सुलभपणे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ही योजना राबवली जात असून शेतकऱ्यांना कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार या ठिकाणी लिंक करावे लागणार आहेत. सरकारी योजनांचा लाभ सहजरित्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, मध्यस्थांची भूमिका कमी करणे, ID तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याची आवश्यकता राहणार नाही, तसेच PM किसान योजनेची पडताळणी देखील सोपी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी Farmer ID नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या मोबाईलवर Farmer ID नंबरचा मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हा मेसेज आला नसेल आणि तुमच्या फार्मर IDच्या अर्जाची स्थिती, त्याचे स्टेटस जाणून घ्यायचे असेल तर ते कसे करायचे हे आपण या ठिकाणी पाहूयात. सुरुवातीला आपल्याला https://mhfr.agristack.gov.in/farmer-registry-mh या लिंकवर आपण क्लिक करायचं आहे. ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला एनरोल ID किंवा आधार नंबर हे दोन ऑप्शन दिसतील. वरील ऑप्शनमधील एनरोलमेंट ID किंवा आधार नंबर यापैकी तुमच्याकडे जे माहीत असेल त्या गोलवरती क्लिक करून तो जो ऑप्शन आपण क्लिक केलेला असेल त्या ऑप्शनवरती तो नंबर म्हणजेच आधार नंबर किंवा एनरोलमेंट ID आपण टाकायचा आहे आणि त्यानंतर चेकवर क्लिक केलं की तुम्हाला तुमचा अर्ज कोणत्या स्थितीत आहे हे समजेल. ह्यात जर अर्ज ॲप्रुव्हल झाला नसेल तर पेंडिंग असे दिसेल आणि अर्ज ॲप्रूव्ह झालेला असेल तर 11 अंकाचा सेंट्रल ID दिसेल व त्यापुढे ॲप्रूव्ड असे स्टेटस दिसेल. अतिशय सोप्या पद्धतीने मित्रो सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या अर्जाची स्थिती ही तपासू शकता. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या ग्रुपवरती व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्या फार्मर IDचं स्टेटस नेमकं काय आहे हे समजेल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.